नमस्कार मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण ते म्हणजे जायकवाडी धरण आणि या धरणातून आज पाणी सोडण्यात आलेलं आहे. हे जायकवाडी धरण म्हणजे महाराष्ट्राचं भूषण आणि मराठवाड्याची जलवाहिनी समजणाऱ्या धरणातून आज या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे. या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये म्हणजे नाशिक जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सतत जो पाऊस पडत आहे आणि ह्या पावसाचं सर्व पाणी या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जमा होत आहे आणि त्यामुळे प्रशासनाला वर्षातून ही दुसरी वेळ आहे की या धरणातून पाणी सोडण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. सध्याला या धरणाच्या 27 गेटपैकी या 18 दरवाजामधून, 27 दरवाजापैकी 18 दरवाजामधून हे 18 दरवाजे अर्ध्या फुटाने उंच करून 9000 क्युसेस पाण्याचा विसर्ग या गोदावरी नदी पात्रात करण्यात येत आहे आणि हे पाणी आता गोदावरी पात्रामध्ये झेपावत आहे. बघा आपण हा सुंदर नजारा. या धरणाच्या खाली एक जो छोटा पूल होता तो देखील आता पाण्यात गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की या पाणलोट क्षेत्रामधील संपूर्ण धरणे, जसं गंगापूर धरण असेल, पालखेड धरण असेल, यामध्ये आणखीन तुम्हाला सांगायचं ठरलं तर भंडारदरा धरण असेल, दारणा धरण असेल, करंजवन धरण असेल, ही धरणे सर्व धरणे ही पाणलोट क्षेत्रातील 100% भरल्यामुळं या पाणलोट क्षेत्रामध्ये जो बी पाऊस पडेल किंवा जे बी पाणी येईल ते 100% पाणी आता या धरणामध्ये येत आहे. आणि हे धरण आजच्या घडीला 97% हे क्षमतेने पूर्ण भरलेलं असल्यामुळं आलेले सर्व पाणी हे प्रशासनाला आता या गोदावरी पात्रामध्ये सोडावं लागत आहे. आणि हा सोडलेला पाण्याचा नजारा अतिशय सुंदर हा आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आणि हा नजारा आपल्याला सध्याला जो लाईव्ह दिसतो आहे तो म्हणजे पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व आपण हे बघत आहात. सुंदर हा नजारा बघा, जे वरून पाणी जे पडतंय धबधब्यासारखं आणि हा धबधबा तयार होतोय, तर सुंदर नजारा, नयनरम्य नजारा हा आपल्यासाठी खास पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा जर नजारा आपल्याला आवडला असेल, ही माहिती जर आपल्याला आवडत असेल तर पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल. सुंदर तुषार हे अंगावर उडत आहे. हा नयनरम्य नजारा या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, या धरणातून जो पाणी सोडल्याचा जो आनंद या ठिकाणी मला मिळतो, आपल्याला मिळतो, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्राला एक उत्सुकता लागून जाते की हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण असल्यामुळे हे धरण भरलं म्हणजे वर्षभर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी होते, तसेच वर्षभर शेतीला सिंचनाची सुविधा या ठिकाणी निर्माण होते, औद्योगिकरणासाठी पाणी या ठिकाणी सर्वांना आपल्याला वर्षभर मिळत असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर्यटकांसाठी ही धरण भरल्यानंतर, हे पाणी सोडल्यानंतर एक ही पर्वणी या ठिकाणी आपल्याला निर्माण होते. हा नजारा खूप सुंदर असतो आणि महाराष्ट्रातून पर्यटक हा नजारा बघण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि हे जायकवाडी धरण पाहण्याचं ही योग्य वेळ आहे. योग्य वेळ याकरता की हे धरण आता पाण्याने जवळजवळ पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि क्षमता पूर्ण झाल्यानंतर त्याच्यातून जो हा फ्लो केला जातो किंवा पाणी सोडलं जातं, हा पाणी सोडल्याचा नजारा अतिशय सुंदर असतो आणि ही पर्यटकांसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. आणि या जायकवाडी धरणाला जर आपण पर्यटनाला जर आलात, या ठिकाणी पर्यटन आणि संस्कृती या पैठणचा दोन्ही मिलाप या ठिकाणी आहे. पर्यटन म्हणजे हे जायकवाडी धरण आपल्याला बघण्याला मिळेल, त्याचप्रमाणे संत ज्ञानेश्वर उद्यान या ठिकाणी बघायला आपल्याला मिळेल. तसेच पर्यटन म्हणजे आपल्याला या ठिकाणी पैठणची जगप्रसिद्ध पैठणी देखील या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी संस्कृती म्हणजे या ठिकाणी संत एकनाथ महाराजांचं समाधीस्थळ मंदिर आपल्याला या ठिकाणी दर्शनाचा योग या ठिकाणी येणार आहे. तसं संत ज्ञानेश्वरांचं जन्मगाव म्हणजे आपेगाव, आपेगाव या ठिकाणी देखील संत ज्ञानेश्वरांचा जन्म झालेला आहे आणि ते देखील मंदिर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. असा पर्यटन व संस्कृतीचा मिलाप या ठिकाणी पैठणमध्ये झालेला आहे आणि हा सर्व संपूर्ण सुवर्ण योग या ठिकाणी आपल्याला आज निर्माण झालेला आहे. मी महाराष्ट्रातील तमाम पर्यटकांना या ठिकाणी निमंत्रित करू इच्छितो या चॅनलच्या माध्यमातून, पर्यटन व संस्कृती चॅनलच्या माध्यमातून. जायकवाडी धरण जर बघायचं असेल तर आपल्याला हा सुवर्ण संधी किंवा सुवर्ण वेळ या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे आणि फार मोठ्या क्षमतेने या ठिकाणी पाणी सोडण्याला सुरुवात झालेली आहे, सुरुवात केलेली आहे प्रशासनाने. वर्षातून ही दुसरी वेळ आहे या वर्षी की ही धरणातून ही पाणी सोडण्याची वेळ प्रशासनावरती आलेली आहे, निसर्गाने आणलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बघा, सुंदर दृश्य आपल्याला आपण बघताय. हे संपूर्ण दृश्य आपल्याला पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला प्रसारित होत आहे. आणि हे दृश्य जर आपल्याला आवडले असेल, ही जर माहिती जर आपल्याला आवडत असेल तर निश्चित आपण ही या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, ही एवढीच एक विनंती राहील. सुंदर हा नजारा पुन्हा एकदा डोळ्यामध्ये साठवून घ्या मित्रांनो. हे जे पाणी सोडल्याचं दृश्य जे आहे हे फार नयनरम्य असतं. याच्यावरती जे तुषार सध्याला अंगावर उडतात हा मनाला एक रोमांच निर्माण करत आहे, एक आनंदित उल्हासित वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच अधिक माहितीसाठी या साधारण आपण या पर्यटन संस्कृती या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आतापर्यंत सांगत गेलो, या धरणाचे अपडेट आपण आतापर्यंत देत गेलो. मागील 2 दिवसापूर्वीच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं की 2 दिवसात पुन्हा दुसऱ्यांदा या वर्षातून दुसऱ्यांदा पाणी सोडण्यात येणार आहे आणि ते आज ती बातमी ही खरी ठरलेली आहे आणि आज हे या ठिकाणी या धरणातून पाणी सोडल्याचं दृश्य आपण बघता आहात. धन्यवाद. नवनवीन माहितीसाठी किंवा या जायकवाडीच्या अपडेटसाठी, या पर्यटनाच्या माहितीसाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढीच एक या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.